नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांसाठी खुशखबर आहे की डिसेंबरमध्ये परत एकदा आता पोलीस भरतीचा बिगुल वाजणार आहे. टोटल ज्या जागा आहेत मित्रांनो, त्या जागा टोटल आहेत पुन्हा आता 7500 जागांसाठी ही भरती होणार आहे. सविस्तरमध्ये जाणणार आहे आजच्या लोकसत्तामध्ये आलेली ही बातमी मित्रांनो, आणि खास तुमच्यासाठी सर्वात आधी आपण घेऊन आलो आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करत जा. एक लाईकने काही फरक नाही पडत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून तेही तयारीला लागतील. <clears throat> राज्यात गेल्या 2 वर्षात जवळपास 35,000 पोलिसांची भरती झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबरमध्ये भरती होणार आहे. साधारण 7500 पदांसाठी भरती होणार असून त्यात मुंबई पोलीस दलासाठी 1200 पदे आहेत. फक्त मुंबईसाठी 1200 पदे आहेत याच्यात, आणि उर्वरित जे आहेत ते संपूर्ण राज्यात आहेत. राज्यात 2022 व 23मध्ये मोठ्या पोलीस भरतीची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार आहे. करोना काळात सुमारे 3 वर्षे राज्य पोलीस दलात भरती झाली नाही. त्यात वाढत्या लोकसंख्येमुळे अनेक ठिकाणी तुलनेत संख्याबळ जे पाहिजे पोलिसांचं ते कमी आहे आणि त्यामुळे अनुक्रमे 17,000 व 18,000 व 17,000 पदांची मोठी पोलीस भरती झाली. परंतु त्या तुलनेत आणखी 7,000 7 ते 8,000 पोलिसांची संख्याबळ मिळणे अपेक्षित असल्यामुळे डिसेंबरमध्ये पुन्हा 7500 पदांसाठीची भरती होण्याची शक्यता आता गृह विभागाकडून सांगण्यात येत आहे. तत्पूर्वी लक्षात जर आपण घेतलं तर लवकरात लवकर जी काही सध्याची स्थिती आहे, सध्याची 14,471 पदांची पोलीस भरती पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना दिले होते. आतापर्यंत 25 जिल्ह्यांमध्ये पोलीस शिपाई, 8 जिल्ह्यांत चालक शिपाई व 5 जिल्ह्यांमध्ये बँड्समनची लेखी परीक्षा देखील घेण्यात आली असून उर्वरित जिल्ह्यांमध्ये सप्टेंबरपर्यंत ही संपूर्ण भरती पूर्ण होणार आहे. आणि मुंबई पावसाळ्यात मुंबई पोलिसांना मैदाने न मिळाल्याने त्यांची भरती प्रक्रिया थोडी उशिराने सुरू झाली. परंतु हे सगळं झाल्यानंतर आता जी काही डिसेंबरमध्ये 7500 पदांसाठी परत भरती होणार आहे. मुंबई पोलीस दलात मनुष्यबळ वाढणार असल्याचं कसं आहे तेही जाणून घेऊया की मुंबईतही गेल्या वर्षी 8,000 पदांची भरती झाली होती. त्यातील बहुतांश पोलीस त्यांचे प्रशिक्षण पूर्ण करून सप्टेंबरमध्ये पोलीस दलात दाखल होणार आहेत, म्हणजे या सप्टेंबरमध्ये. त्यानंतर मुंबईत 4230 पोलीस शिपाई भरतीची प्रक्रिया सुरू झाली आहे. या भरतीसाठी पोलिसांकडे 5,69,000 अर्ज आले आहेत. त्यापैकी 2572 पोलीस हवालदार, 917 चालक, 717 तुरुंग हवालदार आणि 24 बँड्समनची पदे याच्यामध्ये आहेत. त्यानंतर <clears throat> सर्वांची मैदानी परीक्षा सुरू आहे. याशिवाय पोलीस दलामध्ये आणखी बराचसे कर्मचाऱ्यांची त्यांना गरज भासत असल्यामुळे ही जी भरती आहे ही डिसेंबरमध्ये ते घेणार असल्याचं सांगत आहे. पण जर आपण बघितलं तर डिसेंबरमध्ये आता विधानसभेचं इलेक्शन येणार असल्याच्या घोषणा आता सगळीकडे चर्चा झाली आहे. मग हे विधानसभेचं इलेक्शन आफ्टर विधानसभा इलेक्शन हे भरती होऊ शकणार आहे. म्हणजे जवळपास तुम्हाला जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये, म्हणजे आपण फेब्रुवारीच पकडू, फेबमध्ये आपल्याला हे भरती मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे फेब्रुवारीची तयारी करून ठेवा, जेणेकरून आपल्याला ही जी काही 7500 भरती आहे, 7500 भरतीमध्ये आपल्याला एक चान्स नक्कीच घेता येईल. आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी लाईक करत जा व्हिडिओला. बघा, लाईक केल्याने मलाही उत्साह येतो. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.